केळीच्या बनत पानाच्या फुलात पालखी सजवली केळीच्या बनत पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली निरोप धाडा पंढरपूरला पंढरपूरच्या पांडुरंगाला धाडा पंढरपूरला पंढरपूरच्या पांडुरंगला याव म्हणाव दर्शनाला केळीच्या बनत पानाच्या फुलत पालखी सजवली केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली निरोप धाडा कोल्हापूरला कोल्हापूरच्या अंबाबाईला याव म्हणाव दर्शनाला केळीच्या बनत पानाच्या फुलात पालखी सजवली केळीच्या बनत पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली निरोप धाडा शेगावाला शेगावाचा गजाननाला निरोप धाडा शेगावला शेगावाचा गजाननाला याव म्हणाव दर्शनाला केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवलीन माझे माऊली नटवली पालखी सजवलीन माझे माऊली नटवली निरोप धाडा अक्कलकोटला अक्कलकोटच्या समर्थना निरोप धाडा अक्कलकोटला अक्कलकोटच्या समर्थाना याव म्हणाव दर्शनाला केळीच्या बनात पानाच्या फुलत पालखी सजवली केळीच्या बनात पानाच्या फुलत पालखी सजवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली पालखी सजवलीन माझे माऊली नटवली निरोप धाडा देहु गावाला देहुगावचा तुकारामाला निरोप धाडा देहुगावाला देहुगावचा तुकारामाला याव म्हणाव दर्शनाला केळीच्या वनात पानाच्या फुलत पालखी सजवली केळीच्या वनात पानाच्या फुलत पालखी सजवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली पालखी सजवलीन माझी माऊली नटवली पालखी सजवलीन माझी नटवली